नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Cake म्हटला की अगदी लहानांपासून मोठ्यांना अगदी भरपूर प्रमाणात आवडतो. तो आज आपण पाहणार आहोत Iyengar bakery rava cake. आणि हा जो Cake आहे ना अगदी शंभर टक्के तुमचा कुठेही चुकणार नाही, अगदी परफेक्ट बनणार आहे. तर चला जास्त आणखीन काही न बोलता पटकन आपण या रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण काय करायचं, एखादं मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये कोणतीही एखादी किचनची वाटी सेट करायची. एक वाटी घालायचा रवा, जाडा असो किंवा बारीक असो, जाडा असला तरी हरकत नाही, त्याला आपण दळल्यानंतर तो बारीकच होणार आहे. त्याच्यामध्येच घालायचं आपण त्याच वाटीने पाऊण वाटी साखर, साखर घालायची, त्याचबरोबर एक वाटी घालायचं आपण मैदा. आता हे सगळी जिन्नस घातल्यानंतर त्याला अगदी चांगलं पावडर सारखं अगदी दळून घ्यायचं, अगदी पावडर झाला पाहिजे. आता हे सगळं दळून झालं की नंतर पहा अगदी मस्त असा पावडर सारखा झालाय. आता मात्र काय करायचंय, हे सगळं जे मिश्रण आहे ना अगोदर एखादं भांडं घेऊन त्याच्यावरती चाळण ठेवायची आणि त्याला सगळं अगदी आपण हा जो आपण जो केलेला सगळी जिन्नस आपण जी दळली आहे ती सगळी आपण चाळून घ्यायची. त्यामुळे काय होतं, एखाद वेळी कधी कधी रवा जेव्हा कधी कधी वाट म्हणजे दळला जात नाही तर त्याचे एखादे तर कण राहू शकतात. आणि एरवी सुद्धा जेव्हा आपण कधी Cake आपण बनवतो तेव्हा अशा पद्धतीने जेव्हा आपण मैदा किंवा पीठ जेव्हा चाळतो ना तेव्हा त्याच्यामध्ये बरीचशी हवा भरली जाते, म्हणून नक्की कधीही चाळून घ्यायचं. आता हे चाळून घेतलं की नंतर त्याच्यामध्ये घालायचे अर्धी वाटी घालायचे आपण त्याच्यामध्ये तेल. मात्र तेल घालताना कोणतेही दुसरं अगदी राईचं वगैरे तेल घालायचं ज्याला अगदी वास असं उग्र असतो तो घालायचा नाही, अगदी नॉर्मल जे आपण वापरतो तेच घालायचं. आता तेल घातल्यानंतर त्याच्यामध्ये घालायचे मी एक वाटी घेतलंय दूध. दूध थोडं थोडंसं घालून सगळं मिश्रण अगदी मिक्स करून घ्यायचे. थोडंसं ते जाडसर वाटतंय म्हणून त्याच्यामध्ये आणखीन जे थोडंसं दूध राहिलं तेही घातलंय. म्हणजे पूर्ण एक कप आता इथे पाणी आपण दूध घातलंय, म्हणजे एक वाटी आपण इथे दूध घातलंय. सगळं मिश्रण मिक्स करायचं आणि रवा थोडासा फुलावा म्हणून त्याला झाकून अगदी पाच सहा मिनिटे ठेवायचे. दहा मिनिटे ठेवलं तरी हरकत नाही. तोपर्यंत एखादे Cake टीन किंवा तुमच्याकडे कोणताही स्टीलचा डबा असेल त्याच्यामध्ये तेल लावून त्याला पूर्ण अगदी तेल लावून घ्यायचं. आणि जर तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर त्यामध्ये तुम्ही कोणताही मैदा टाकून त्याच्यावर पूर्ण मैदा अगदी घालायचा आणि नंतर जो एक्स्ट्रा जो मैदा असेल तो काढून टाकायचा, अगदी त्याला टीनला ठोकून काढून टाकायचा किंवा बटर पेपर लावायचा. आता इथे ही तयारी करायची. एखादी कढाईमध्ये एक तेल कढई गरम करायला ठेवायची. इथे माझ्याकडे मीठ होतं, मीठ मी बऱ्याच वेळा वापरले म्हणून तेच मीठ घेतले, नसेल तरी हरकत नाही, नुसते स्टँड ठेवून अशा पद्धतीने मला पाच सहा मिनिटं गरम होऊ द्यायचं. आता एक Cake टीन बाजूला ठेवूया. मिश्रणाला अगदी पाच सहा मिनिटं मी ठेवलं होतं, अगदी चांगला रवा फुलला गेलाय. तर इथे घालायचं आपण याच्यामध्ये मीठ. कोणत्याही गोड पदार्थामध्ये जेव्हा मीठ घालतो ना तेव्हा त्याची चव अगदी जास्त प्रमाणात वाढते. मीठ घातल्यानंतर वेलची पूड घालायची आणि त्याचबरोबर इथे आपण त्याच्यामध्ये घालायचे बेकिंग पावडर. जो आपण पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्याच चमच्याने आपण एक चमचा घालायचे बेकिंग पावडर. बेकिंग सोडा अजूनही घालायचा नाही, अगोदर बेकिंग पावडर घातल्यानंतर सगळं मिश्रण मिक्स करायचे. आता पहा हे अजून मिश्रण अगदी जाडसर आहे.
म्हणून काय करायचं, अगदी याच्यामध्ये थोडंसं दूध घालायचं. आता मोजकं असं म्हटलं ना तर मी तीन चमचे अगदी मोठे त्याच्यामध्ये दूध घातलंय. सगळं मिश्रण अगदी आपण त्याला मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर आता ही कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट झाली. तर आता आपण त्याच्यामध्ये घालायचे बेकिंग सोडा. त्याच पोह्याच्या चमच्याने आपण घालायचे अर्धा चमचा बेकिंग सोडा. नंतर पूर्ण मिश्रण अगदी चांगलं ढवळून घ्यायचे, अगदी चांगलं ढवळून घ्यायचं, त्यात सोडा अगदी मिक्स झाला पाहिजे. आणि नंतर पटकन उचलून आपण जे Cake टिन रेडी केलं होतं त्याच्यामध्ये सगळं मिश्रण घालायचे. आता हे सगळं घातल्यानंतर एकदा सगळं मिश्रण पूर्णपणे अगदी घालायचं, थोडंसं अशा पद्धतीने ज्या पद्धतीने मी करते त्या पद्धतीने करायचं. आणि लगेच आपला जो कुक कढई आहे ते अगदी चांगलं अगदी गरम झाले. कढईऐवजी तुम्ही कुकरमध्ये ठेवलं का पातेल्यात ठेवलं तरी चालतं. आणि आता मात्र त्याला झाकून तीस मिनिटासाठी त्याला अगदी ठेवून द्यायचं. अगदी अगदी लो मीडियमवरती आपण त्याला गॅस करायची. तीस मिनिटं झालेली आणि बघा केकही छान झालाय. याच्यामध्ये तुम्ही टूथपिकने किंवा काट्याचा चमचा घालून बघायचं, अगदी व्यवस्थित निघाला म्हणजे Cake बरोबर झालेलं आहे. थंड करायचंय आणि बघा थंड सुद्धा झालाय, अगदी थंड करायचा. त्याच्या कडा बाजूला तुम्हाला उसवायचे असेल तर तो उसू शकता, पण मला इथे काहीच करावं लागलं नाहीये. जेव्हा अशा कडा निघत नाही तेव्हा चाकूच्या साहाय्याने बाजूने करून घ्यायच्या. आता बघा व्यवस्थित हा अगदी Cake आपला निघतोय, अगदी कुठेही चुकला नाहीये, सगळं अगदी परफेक्ट झालंय, अगदी मस्त बनतो. आता Cake हा रेडी झाला तर ह्याचे आपण स्लाइस ज्या पद्धतीने आपण बेकरीमधून Cake आणतो त्याच पद्धतीचे आपण स्लाइस करायचे. जर तुम्हाला जर हवे असेल तुम्ही कोणत्याही पद्धतीने करू शकता. आता इथे मात्र करताना स्लाइस मोठे लहान ज्या तुम्हाला जी आवडते त्या पद्धतीने करायचे. बघा कापताना तुम्हाला कळत असेल की कुठे काही होत नाही, अगदी व्यवस्थित अगदी कापला जातोय Cake. छान असा आपला Cake अगदी मस्त रेडी झालेला आहे. अगदी तुम्हाला बघा जाळी सुद्धा अगदी छान पडलेली आहे. अशाच पद्धतीचा Cake आपल्याला बेकरीमध्ये मिळतो आणि घरी आपण बनवला अगदी स्वस्त पडतो. तर हा Cake अगदी मस्त असा रेडी झालेला आहे, कुठेही चुकलं नाही, अगदी परफेक्ट बनणार आहे. तोडूनही दाखवते, अगदी ज्या पद्धतीने मावा Cake असतो ना त्याच पद्धतीचा Cake झालेला आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही Cake बनवून तुम्ही मुलांच्या डब्यामध्ये देऊ शकता. एखाद वेळी आपल्याला गोड खावासं वाटतं तर तुम्ही बनवूनही ठेवलं तर दहा बारा दिवस तो काही होत नाही. तर रेसिपी कशी वाटली, आवडली का? आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे, शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाही आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.